पोलीस अधीक्षक यांच्याकडून दुजाभाव का? एखाद्या पोलीस कर्मचाऱ्याने गुन्हा केला किंवा त्याच्या विरुद्ध तक्रार आल्याच्या नंतर निलंबनाची कारवाई होते, पण ह्या आधी अनेक अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई झाली आहे. मग दराडेंसाठी विशेष पायघड्या का? पोलीस निरीक्षक दराडे यांच्यावर बलात्कारासारखा गंभीर गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांची बदली केली, तर निलंबनाची कारवाई का केली गेली नाही? त्यांना अभय का देण्यात आले? याबाबत पोलीस खात्यात वेगवेगळ्या चर्चा रंगत आहेत. दाखल झालेली फिर्याद तब्बल 15 दिवसांपासून पोलीस ठाण्याच्या परिसरात दबक्या आवाजात सुरू होती. यापूर्वीही याच पोलीस ठाण्यात कोतवालीत अशाच प्रकारचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षकाला निलंबित करण्यात आले होते. असेच अनेक प्रकार जिल्ह्यात यापूर्वी झालेले आहेत. मग दराडे यांच्यावर मेहरबानी का? पोलीस अधीक्षकांनी सदर गुन्ह्यासंदर्भात पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे अहवाल पाठवला असेलच, परंतु कोतवाली पोलीस ठाणे गेल्या वर्षभरात वेगवेगळ्या कारणांमुळे वादग्रस्त ठरलेले आहे. तडजोडीत कोतवालीचा नंबर नेहमी प्रथम स्थानी होता. फक्त गुन्हे शोध पथकातील कलेक्शनच्या वादातूनच असा प्रकार घडल्याची चर्चा सर्वत्र आहे. याच वादग्रस्त पोलीस स्टेशनला कोतवालीला राज्य सरकारने प्रथम क्रमांक दर्जाचा पुरस्कार दिला आणि शहरामध्ये सर्वाधिक अवैध धंदे आजही कोतवाली परिसरातच आहेत. याला अभय नेमका कोणाचा आहे? ती महिला 4 दिवस अगोदर शहरात आली होती. त्यामधील सर्व CCTV तपासा, ज्योतिश्री नाईकचे CDR देखील तपासायला पाहिजे, परंतु पोलीस तेवढी हिंमत दाखवणार का? ती ज्या हॉटेलमध्ये राहिली होती त्या हॉटेलमध्ये कोण तडजोडीसाठी गेलं होतं का? याचा खुलासा होणार आहे की नाही? म्हणजेच याचा अर्थ दराडेंना सर्व गोष्टींची कल्पना होती. गेल्या 4 दिवसापासून पोलीस खात्यात या दोघांच्या मिटवामिटवीची जोरदार चर्चा सुरू होती. याचा खुलासा होणे गरजेचे आहे. आणि दराडेंचा कलेक्टर म्हणजे त्या हद्दीतला पैसा गोळा करणारा व्यक्ती याचे रेकॉर्ड देखील तपासले गेले नाही. त्याच डीबीतले जे दराडेंचे बगलबच्चे होते त्यांचेही फोन रेकॉर्ड तपासले गेले नाहीत. निश्चित सगळा उलगडा होईल अशी पोलीस वर्तुळात चर्चा आहे. समजा महिलेवर अत्याचाराचा विषय आला, अगोदर कारवाई होते आणि नंतर चौकशी केली जाते. मग या कोतवालीच्या PI वर कारवाई झाली नाही. ज्या महिलेने अत्याचाराचा गुन्हा दाखल केला त्यानंतर बातम्या आल्या, पण दराडेंच्या बगलबच्च्यांनी लोकांनी कटकारस्थान करून थांबवले, याची सुद्धा मीडियात चर्चा आहे. मग दराडेंना असा काय साक्षात्कार झाला की महिला आपल्याला ब्लॅकमेल करण्यासाठी आली आहे? म्हणजेच जर दराडेंवर पांघरून घालण्याचे काम त्यांच्या वरिष्ठ करत असतील तर जनतेने काय अपेक्षा करावी? जर तुमचे त्या महिलेशी कुठलेच नाते नव्हते तर तुम्ही तिला प्रतिसाद का देत होता? ज्या महिलेने फिर्याद दाखल केल्याच्या नंतर निलंबन किंवा अटक होईल अशी गोष्ट टाळण्यासाठी दराडेंना सुचले का की विरोधी फिर्याद करावी? पोलीस प्रशासनाची मान उंचावण्यासाठी पोलीस अधीक्षकांनी सदर कर्मचाऱ्याची मोबाईल CDR तपासून अशा प्रकारचे वर्तन करणाऱ्या अथवा खात्याची बदनामी करणाऱ्यांना कर्मचाऱ्यांची चौकशी करणे आवश्यक ठरणार आहे आणि यावर आता गांभीर्याने विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे. सदर प्रकार भविष्यात खरा की खोटा सत्य समोर येईलच, मात्र गंभीर गुन्हा दाखल झाल्यामुळे जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाची मान खाली आली आहे.